हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट असा रव्यापासून नाश्ता बनवणार आहोत, एकदम टेस्टी यम्मी. तुम्ही याच्यापुढे इडली, डोसे, मोमोज सर्व काही विसरून जाल. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता आवडेल, एवढा हा टेम्पटिंग आणि यम्मी असा बनतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये आपण पाव वाटी दही टाकून घेणार आहोत. तर इथे मी पाव वाटी हे दही सर्व टाकून घेते आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. तर एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटीच पाणी वापरणार आहोत, जास्त पाणी वापरायचं नाही आहे कारण आपल्याला रवा भिजवून मुरण्यासाठी ठेवायचे. तर इथे एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी टाकून घेतले आणि पाव वाटी दही टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करूयात. तर दही मी पाव वाटी घेतले कारण दही आंबट आहे, त्यामुळे तुमच्याकडे ताजं फ्रेश दही असेल तर तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर दही, रवा आणि पाणी चांगले मिक्स करायचे आणि पाच मिनिट असंच याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचे. म्हणजे काय होईल की रवा चांगला मुरला जाईल आणि चांगला तो भिजेल. तर इथे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचे आणि रवा पाच मिनिट मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर व्यवस्थित सगळं स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि हे बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण भाज्या इथे कापून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, इथे मी मीडियम आकाराची एक सिमला मिरची घेतली, एक टोमॅटो आणि कांदा घेतले. तर असं उभ्या स्लाइसमध्ये हे मी कापून घेतले. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा कापून घेऊ शकतात. तर याच्यामध्ये गाजर, आणखीन तुमच्या आवडीच्या भरपूर अशा भाज्या टाकू शकतात, जसं की गाजर, बीट, कोणत्याही भाज्या ॲड करू शकतात, पत्ताकोबी. तर आता आपण फोडणी करायची. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये अद्रक आणि लसूण किसून घेतलेला आहे. तर दोन पाकळ्या लसूणच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा किसून टाकला आहे. आता इथे मी पाव चमचा चिली फ्लेक्स, अगदी थोडीशी आमचूर पावडर, चाट मसाला, सब्जी मसाला आणि थोडीशी गरम मसाला टाकून घेतले. तर मसाले जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. तर अद्रक लसूण चांगलं परतवून घेतलं की यामध्ये सर्व आपण भाज्या टाकून घेऊया आणि अगदी तीस ते चाळीस टक्केच आपल्याला या भाज्या परतवून घ्यायचे, जास्त ओव्हरकुक करायच्या नाही आहेत कारण आपण नंतर हे आणखीन स्टीम करून घेणार आहोत. आता सर्व मसाले घेतलेले याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकतात किंवा काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर फक्त आपण भाज्यांपुरतंच इथे मीठ टाकलेलं आहे, नंतर रव्यामध्ये सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनिटभर या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्यात.
तर इथे पाहू शकतात कमी गॅसवरती या भाज्या मी दोन मिनिट फक्त तीस ते चाळीस टक्के परतवून घेतलेत. आता गॅस बंद करूया. तर मी ह्या भाज्या अशाच याच्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे आणखीन थोड्याशा वाफवल्या जातील. तुम्ही प्लेटमध्ये काढत असाल तर काढूनसुद्धा ठेवू शकता. तर भाज्या आपल्या इथे परतवून झालेल्या आहेत, तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे. आता काय करायचे, हा रवा आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर पाहू शकता सर्व पाणी रव्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं करून हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे. तर रवा चांगला भिजलेला आहे, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर इथे मी दोन तीन चमचे पाणी टाकून घेतले. आता आपण एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकतात एकदम फाईन अशी याची पेस्ट बनवायची आहे. तर राहिलेला सुद्धा रवा सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे आणि आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतले आणि हे सुद्धा सर्व एकदम बारीक असं वाटून घेतले. तुम्ही पाहू शकतात जसं डोशाचं पीठ असतं ना सेम तसंच आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे. तर हे मिश्रण घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात ते सुद्धा विसळून घेतलेलं आहे. तर याची थिकनेस अशी आहे, पाहू शकतात खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकून घेतले, त्यामुळे अंदाजानेच या मिश्रणामध्ये मीठ टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये इनो सोडा काहीही न वापरता आपण हे बनवून घेणार आहोत. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात, कारण आपल्याला याच्या पातळ पातळ अशा सीट बनवून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतले, पाहू शकतात अशा पद्धतीचे हे मिश्रण आपल्याला लागणार आहे. तर भाज्यासुद्धा चांगल्या थंड झालेल्या आहेत आणि आपलं मिश्रणसुद्धा तयार आहे. तर याच्यामध्ये आपण सोडा इनो काही न टाकता अतिशय भन्नाट असा हा नाश्ता होतो. चला आता सीट बनवून घेऊया. तर इथे पॅन हलकासा गरम करून घ्यायचा आहे, खूप गरम करायचा नाही आहे, हलका गरम करून घ्यायचा, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आणि हे मिश्रण चमच्याने सर्व बाजूंनी पातळ असं सोडून घ्यायचे. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पातळ करू शकतात. आणि पटकन हे सर्व बाजूंनी चांगलं पसरवून घ्यायचं. तर जेवढा पॅन आहे तेवढ्या आकारामध्ये आपण हे सगळीकडे हे मिश्रण टाकून थोडं थोडंसं गो गोल याला असा आकार देऊन घेऊयात. तर हे पहा अशा पद्धतीने मिश्रण टाकून आपण हे पातळ पसरवून घेतले. आता याला एक साईडने चांगलं भाजून घ्यायचे. चांगलं म्हणजे फक्त वरची साईड सुकेपर्यंतच भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता एकदम कमी ठेवली आहे. कमी गॅसवरच आपण ही वरची साईड सर्व चांगली सुकू द्यायची आहे. हे पहा चांगली सुकलेली आहे, मगच आपण हे काढून घेणार आहोत. तर दिसतंय ना एकदम मस्त आपली इथे शीट. तर आता आपण साईडने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि मग हे काढून घेऊयात. तर उलटण्याने साईडने अगोदर असं हे मोकळं करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला काढता येईल.
जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजून घ्या आणि नंतर काढा. काढण्याची घाई करू नका, कारण आपण कमी गॅसवरती भाजतो त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर हे पहा, लगेच हे सुकली जाते वरची साईड आणि निघतंसुद्धा. असं काय नाही की हे पॅनला चिटकून बसतं किंवा तुटतं, अजिबात नाही. तर असंच सेम आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर दुसरी साईड भाजायची नाही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी पलटी करून घेतली आहे. आता लगेच मी काढून घेते. तर अगदी पातळ अशा या सीट आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर आता हे ताटामध्ये मी काढून घेते आणि सेम अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बनवून घेते. तर बाकीचेसुद्धा सर्व आपण अशाच बनवून घेणार आहोत. आणि खूप ही जाड नाही आहे, एकदम पातळ आहे. हे पहा, तर परफेक्ट असे आपले इथे हे बनलेले आहेत. आणि याला ना लगेच जाळीवरती ठेवायचे आहे, त्यामुळे काय होईल की याच्यामध्ये सर्व वाफ निघून जाईल आणि ओलसर असं चिकट चिवट होणार नाही, या सीट व्यवस्थित राहतील. तर दुसरंसुद्धा आपण सेम असंच बनवून घेऊयात. पॅनला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण पॅनवरती पसरवून घेऊयात. तर यालासुद्धा सेम तसंच बनवून घ्यायचे. वरची साईड चांगली सुकू द्यायची आहे आणि नंतरच मग काढून घ्यायचे. तर मस्तच वरची साईड चांगली सुकलेली आहे, आता काढून घेऊयात. तर हे पहा, सहजच निघली जाते ही सीट. तर हे पहा, असं आपल्याला हे भाजून घ्यायचे, यापेक्षा जास्त भाजायचं नाही आहे, लगेचच काढून घेऊयात. तर एकाच साईडने या सीट भाजून घ्यायच्या आहे, दोन्ही साईडने भाजायच्या नाहीत, कारण आपण नंतर याला फ्राय करणार आहोत. तर लगेचच काढून या जाळीवरती ठेवूयात. तर मस्त पातळ पातळ असे हे सीट बनलेले आहेत. तर मी जाळीवर ठेवते, म्हणजे याच्यातली सर्व वाफ निघून जाईल आणि आपल्याला मस्त असा टेस्टी यमी नाश्ता बनवता येईल. तर इथे मी दोन्ही हे बनवून घेतलेत. आता आपण रोल करून घेणार आहोत. तर तुम्ही मिश्रणाची थिकनेस पाहिलेली आहे, त्यामध्ये असे हे पातळ पातळ बनतात. त्यापेक्षा खूप घट्ट ठेवायचं नाही आहे मिश्रण आपल्याला, म्हणजे बरोबर हे बनले जातं. तर दोन्ही साईडने तुम्हाला मी अलटीपलटी करून दाखवलेलं आहे. मस्त असे या सीट बनलेले आहेत. आता याच्यावरती आपण शेजवान चटणी लावून घेऊयात. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मेयोनीज, शेजवान चटणी किंवा पिझ्झा सॉस लावून घेऊ शकतात. आणि याच्यावरती आता आपण या भाजी बनवलेली आहे ती ठेवून घेऊयात. तर मधोमध ही भाजी आपण ठेवून घेणार आहोत. तर एक ते दोन चमचे हे मिश्रण आपण या सीटवरती ठेवून घेऊयात आणि याचा रोल बनवून घेऊयात. तर एक साईडने याला आपण आता रोल बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याचा टाईट एकदम घट्ट असा रोल बनवायचा आहे. अजिबात हे निघत वगैरे नाही आहे, आपोआप चिकटलं जातं, कारण या सीट आपण खूप भाजून घेतलेल्या नाही आहे, त्यामुळे ते चिकटलं जातं. तर व्यवस्थित त्याची स्टफिंग करून घेतली आहे. तर हलक्या हाताने हे असं दाबून घ्यायचं. आता आपण इथे पहिला रोल बनवून घेतला आहे. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा रोल बनवून घेणार आहोत.
तर हे पहा, दुसरासुद्धा सेम आपण असाच रोल बनवायचा आहे. सगळ्यात अगोदर शेजवान चटणी लावून घ्यायची आणि त्याच्यावरती भाजीची स्टफिंग करून घ्यायची आणि एकदम घट्ट असा हा रोल बनवायचा आहे. हलक्या हाताने दाबून घेऊयात म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो. आता आपण पॅनमध्ये याला भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित भाज्या आतमध्ये याच्या भरून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही रोल आपले इथे बनवून तयार झालेत. तुम्ही हवं तर याच्यावरती चीजसुद्धा टाकून ही स्टफिंग करू शकतात. तर पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे किंवा तूप बटर जे तुम्हाला आवडत असेल ते थोडंसं लावून घ्यायचं आणि हे रोल शालो फ्राय करून घ्यायचे. तर कमी गॅसवरती फ्राय करायचे आहेत म्हणजे ते चांगले भाजले जातात. तर एक साईडने कमी गॅसवरती आपण चांगलं हे भाजून घेऊयात. खालच्या साईडला खरपूस असा रंग आला की मग हे पलटी करून घेऊयात आणि दुसरीसुद्धा साईड चांगली भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात मस्त असं याला सोनेरी रंग आलाय. तर अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडनी हे चांगलं भाजून घेतले. तर फिरवून फिरवून व्यवस्थित हे भाजायचं आहे. तर आतमधल्या भाज्यासुद्धा आणखीन थोड्याशा वाफवल्या जातात. तर मस्त असा हा रोल आपला बनवून तयार झालेला आहे. काढून घेऊयात. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट. तर दुसरासुद्धा रोल सेम अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेतला आहे. तर मस्त असे दोन्हीसुद्धा रोल आपण भाजून घेतलेले आहेत. साईडने सुद्धा असं थोडंसं ओलतण्याने फिरवून हे भाजून घ्यायचे. तर दुसरासुद्धा रोल आपला बनवून तयार आहे. तर बाकीचे राहिलेले सुद्धा असेच आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दोन दाखवलेले आहेत बनवून. आता याला कटिंग करून घेऊयात आणि सर्व करूयात. तर हे पहा, एकदम जबरदस्त टेम्पटिंग असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही. फक्त आपण रव्यापासून आणि घरात असणाऱ्या भाज्यांपासून हा मस्त टेस्टी यम्मी असा नाश्ता बनवलेला आहे. तुम्ही अधेमध्ये मुलांना खाण्यासाठी बनवू शकतात किंवा नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात. खूप यम्मी लागतो, नक्की एकदा करून पहा. लहान मुलांना तर असे पदार्थ खूप आवडतात. बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा घरात तुम्ही असे हेल्दी पदार्थ बनवून त्यांना देऊ शकतात. तर मस्त अशी रेसिपी बनवून दाखवली. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.